तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
बुलढाण्याच्या मलकापूर नगरपालिका हद्दीतील अनेक रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. परिणामी रस्त्यावर चिखल साचत असून वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. त्यासोबतच शहरात अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले असून यासह विविध मूलभूत समस्यांनी नागरिक सुद्धा त्रस्त झाले आहेत. याकडे नगरपालिका प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष झाल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यामुळे प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपप्रमुख अजय टप यांच्या नेतृत्वात मलकापूर नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी त्यांना बेशरमीचे झाड भेट देत प्रशासनाचा निषेध नोंदवलाय. नगरपालिकेने तात्काळ नागरिकांच्या समस्या निकाली काढाव्यात, अन्यथा तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता मलकापूरवरून अनिल कुमार गोठी.
आम्ही आज बेसम झाड भेट दिली तरी मलकापूर शहरामध्ये जागोजाग गड्डे पडलेले आहे, मुबलक पाणी मिळत नाही आणि विकास कामं ठप्प पडलेले आहे. तरी नगर परिषदेने लवकरात लवकर मलकापूर शहरातले गड्डे बुजवावे, अन्यथा हर गड्ड्यामध्ये आम्ही बेसम झाड लावून निषेध नोंदवू.